मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. कुकुडवाड जिल्हा परिषद गटाचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अधिकृत उमेदवार अनिल भाऊ देसाई आणि वरकुटे मलवडी पंचायत समिती गणाचे अधिकृत उमेदवार विक्रम शिंगाडे सर यांच्या प्रचाराला जनतेकडून मोठा प्रतिसाद मिळत असून ठिकठिकाणी होत असलेली गर्दी ही विजयाचीच नांदी असल्याचं चित्र स्पष्ट होत आहे. निवडणूक प्रचाराच्या प्रारंभापूर्वी उमेदवारांनी श्री क्षेत्र भोजलिंग देवस्थान येथे जाऊन भोजूबाबांचे दर्शन घेतले. भोजूबाबाच्या नावानं चांगभलं असा जयघोष करत प्रचाराला आध्यात्मिक बळ देण्यात आले. दर्शनामुळे कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारला. कार्यतत्पर, कर्तव्यनिष्ठ, लोकनियुक्त प्रतिनिधी म्हणून ओळख असलेले सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष माननीय श्री अनिल भाऊ देसाई यांनी आपल्या कार्यकाळात केलेले विकास कामे हीच आपली खरी ओळख असल्याचे यावेळी सांगितले. विकास, विश्वास आणि सातत्य हीच आपली ताकद असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला. तर आदर्श गाव बनगरवाडीचे सरपंच म्हणून ओळख असलेले माननीय श्री विक्रम शिंगाडे सर यांनी गाव पातळीवर केलेल्या विकास कामांमुळे जनतेचा विश्वास संपादन केला. पंचायत समिती गणात विकासाची नवी दिशा देण्यासाठी आपण कटिबद्ध असल्याचे त्यांनी नमूद केले. या निवडणुकीत घड्याळ हे चिन्ह असून घड्याळ चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करा अशी कळकळीची विनंती उमेदवारांकडून मायबाप मतदारांना करण्यात आली. कुकुडवाड आणि वरकुटे मलवडी परिसरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विजयाचा विश्वास कार्यकर्त्यांनी व्यक्त केला. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.